वरीस मोक्याचं हे साडेतीनशे वर्षांपूर्वी आपल्या बापानं दाखवून दिलंय. वयाच्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला स्वराज्यामध्ये सामील केला. या सोळाव्या वर्षातली आमची पोरं काय करतात? वयाच्या अठराव्या वर्षी राजर्षी शाहू महाराजांनी स्वराज्याचा राजदंड हातामध्ये घेतला. या अठराव्या वर्षातली आमची पोरं काय करतात? वयाच्या एकविसाव्या वर्षी महात्मा फुलेंनी मुलींसाठी पहिली शाळा पुण्यामध्ये काढली. या एकविसाव्या वयातली आमची पोरं काय करतात? अरे वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारतीय राज्यघटनेला लिहिण्याला सुरुवात केली आहे. या अठ्ठावीसाव्या वर्षातली आमची पोरं काय करतात? माझा प्रश्न आहे बांधवांनो. अरे आज आमच्या पोरांना आम्ही पाहतो, सतरा अठरा वर्ष झाली की आमच्या पोरांना मिशा फुटतात आणि त्यानंतर आमची पोरं वीस एकविसावी गाठली की त्यांचं लग्न होतं, अफेअर्स करून, लफडी करून. पुढे जाऊन आमच्या पोरांना वीस बावीस वर्ष ओलांडली की त्यांना पोरं होतात आणि तीस पस्तीसावी ओलांडली की जन्मदात्या आई बापाला आमची पोरं घराच्या बाहेर हकलून देतात. बांधवांनो, ही वस्तुस्थिती आहे. वयाच्या सत्तराव्या वर्षी माझ्या राजानं, ज्या आईनं आपल्याला जन्म दिला त्या राजमाता जिजाऊंचा एक शब्द खाली पडू दिला नाही. अरे कर्नाटकामधून छत्रपती शहाजी राजे ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये आले त्यावेळेस माझ्या बापाचे जोडे घेऊन नाचला माझा राजा. अरे या वयातली आमची पोरं काय करतायत? आणि म्हणून मला या ठिकाणी माझा विषय जिजाऊ सांगे शिवबाला. मला शिवचरित्र दादा या ठिकाणी सांगायचं नाही, मला जीवन चरित्र सांगायचं आहे. जीवनामध्ये आम्हाला घ्यायचंय काय? आज साडेतीनशे वर्षांनंतर आमच्या पोराबाळांनी काय संस्कार घेतले पाहिजे? अरे आज आम्ही पाहतोय समाजामध्ये आमची पोरं छत्रपती शिवाजी महाराजांचा पेहराव काय करतात, भली मोठी दाढी काय वाढवतायत, अरे कानामध्ये बाळे काय घालतायत, चंद्रकोरला काय लावतायत. परंतु मला हे सांगायचंय पोरांनो, माझ्या तरुण बांधवांनो, मी शिवाजी महाराजांसारखा दिसतोय का? याच्यापेक्षा मी महाराजांसारखा वागतोय का? हे जर तुम्ही लक्षात घेतलं तर बांधवांनो तुम्हाला कधी मान खाली घालावी लागणार नाही.